तर राम राम, गुड मॉर्निंग. आज आहे सुट्टी आणि आजचं काम बघा. आज दिवसभर हेच काम करावं लागतं. गाईंना वैरण पाणी करा, घरी निवांत बसायचं, काही काम निघालं जायचं कुठं. हो आपल्या घरी एक कारवड आहे गाय आणि एक छोटी आणखीन एक कारवड आहे. असं तीन जनावर आहेत आपल्या घरी. हे काय रे बाबा, काय पण लागते डोक्यावर येऊन. अजून आंघोळ नाही, आतापर्यंत आंघोळ करून ड्युटीवर गेलो असतो ड्युटीच्या दिवशी. हे बघा, घरी बसून बसून कंटाळा आला आता. हो काय, कूलर चालू करून बसलोय मी. आता पाणी मागवलोय मी बाहेरून. बघा पाणी बकेटात पाणी आणलंय.
पाणी आणले कूलर मध्ये टाकासाठी.
ए पाणी हो का, पाणी पाणी कूलर मध्ये, ए कूलर मध्ये टाकायला पाणी आहे हो का, पाण्याच्या जागी बकेट. अय पाणी. काय सुट्टीच्या दिवशी काय काम वगैरे नसते, मग बसून बसून भूक पण लागते माहिती आहे का. हे बघा अंडे, अंडे खायचं आता. संडे हो या मंडे, रोज खावा अंडे. दुकानाला जाऊन आल्याबरोबर लगेच हो का गायींना पाणी पाजवावं लागलं. काय करावं, पाजवावं लागेल. दिवसातून तीन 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 वेळेस पाणी प्यायले गाय. इकडं आभाळ झाले, पाऊस येते काय की वाटतं बरं का.
दिवसभर कडाकाचं ऊन होता, एवढं भयानक ऊन होता म्हणून आजीने ज्वारी वाळू घालायला ठेवली होती. दुपारून काय झालं काय माहिती, हे वातावरण लगेच बिघडलं, आभाळ आलं, भरपूर वारं आणि हेन तेन. मग पाटमन जाऊन ते ज्वारी गोळा करू लागलो आजीला, पोत्यामध्ये भरून पटापटा घरामध्ये ठेवून आलो.
दिवसभर सावलीमध्ये बांधून ठेवलं होतं. इथे येऊन बघितलं तर एक लाल कारवड गायब. संध्याकाळच्या टायमिंगला घराकडे घेऊन जायचं असते गाईला आणि त्याला घरला घेऊन जा म्हणलो, गायब. फार तेव्हा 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 त्या पुलापर्यंत जाऊन उडकून आलो.
आणि सापडली कुठं? इथंच. भावानं नवीन बाथरूम बांधले, त्या बाथरूमच्या बाजूला. तर चला, आता यांना तिकडे घेऊन नेऊन बांधायचं आहे. एवढं झालं की संपली आपली ड्युटी सुट्टीच्या दिवशीची.